माझी एक आसामी मैत्रीण आहे, तिला ज्या वेळेला मी भेटायला गेले तेव्हा तिच्या किचन गार्डनमध्ये ही भाजी दिसली आणि बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये सुद्धा मी ही भाजी भरपूर वेळा बघितली, पण याला म्हणतात काय किंवा ही करतात कशी हेच मला माहिती नव्हतं. तिला मी विचारलं ही भाजी कसली, तेव्हा तिने मला सांगितलं इसको तो हम सफेद साग बोलते और इसका दाल बहुत अच्छा बनता है. तिने मला याच्यातली थोडी भाजी काढून दिली. मी ती घरी आणून स्वच्छ केली, त्याची पानं पानं काढून घेऊन बारीक कट करून घेतली. भांड्यामध्ये तेल घालून जिरं, मोहरी, सुक्या लाल मिरच्या, कांदा परतून घेतला. मग याच्यामध्ये ठेचलेला लसूण, टोमॅटो घालून परतून घेतलं आणि मग याच्यात हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल, हिंग घालून तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मग याच्यामध्ये कट केलेली भाजी घालून मिनिटभर परतली. शिजवलेली डाळ थोडीशी पळीने बारीक करून घेतली आणि मग याच्यामध्ये ओतली. हवी तितकी डाळ आपल्याला घट्ट किंवा पातळ करायची, त्याच्यासाठी गरम पाणी ओतलं, चवीपुरतं मीठ घालून मिक्स केलं, झाकण ठेवून डाळीला उकळी आणली आणि मस्त भाताबरोबर गरमागरम एन्जॉय करायची. जबरदस्त टेस्टी लागते. पण या भाजीला मराठीमध्ये नेमकं काय म्हणतात मला नक्की